श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. संकटांना भिवू नका, संकटांना संधी मानून त्यावर मात करा. अहो, संकट कोणाला आलेलं नाहीये? प्रत्येकाला संकट आलेलं आहे. बघा, प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर फक्त मनुष्य देहालाच संकट नाहीयेत. 84 लक्ष योनी फिरून आल्यानंतर आपल्याला जो मनुष्य देह प्राप्त झालेला आहे आणि त्याच मनुष्य देहाला फक्त शिकवण प्राप्त करून दिलेली आहे. कारण बाकी पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करी ती समर्थ. कोणावर संकट नाहीये. लहान जन्माला आलेलं मूल, आलेल्या जन्माला मुलाला किंवा मुलीला सुद्धा संकट येतं. संकट कोणाला सांगून येत नाहीये की हा लहान आहे का मोठा आहे, परंतु संकटांना कधी घाबरायचं नाहीये. आतापर्यंत आपण पाहायला गेलो, आपल्यावर सुद्धा संकट ओढावलं, आपण सुद्धा संकटांना सामोरं गेलो, परंतु संकट ज्याप्रमाणे येत असतं त्याप्रमाणे आपल्याला त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे, त्यावर मात करता आली पाहिजे. संकट आलं म्हणून घरी बसून राहिलं काही उपयोगाचं नाही. जीवनात येणाऱ्या ज्या अडचणी आहेत, काही समस्या असतील, परंतु त्या समस्यांना आपण घाबरून जाऊ नये. काय होणार आहे? एखादं संकट आलं, आयुष्य तर एकदाच आहे, बरोबर की नाही? पुन्हा पुन्हा नाही आहे. संकट का लहान मोठी येतच असतात, परंतु त्याच संकटांना आपल्याला सामोरं जाता आलं पाहिजे. आणि ज्यावेळी आपण संकटांना सामोरं जातो ना, त्यावेळी आपला आत्मविश्वास वाढत असतो. परंतु संकटांना जर आपण घाबरून राहिलो ना, तर आपला आत्मविश्वास डळमळीत राहतो. मग जीवन कसं जगायचं, आयुष्य कसं जगायचं याचा आपण विचार करत बसतो. अरे, माझ्याच आयुष्यात का असे टेन्शन आले, माझ्याच आयुष्यात का अशी संकटं आलेली आहेत? मग असा विचार करण्यापेक्षा आपण त्या संकटांना सामोरं गेलो, बघा त्याऐवजी आपण ती जी संधी आहे त्या संधीचं सोनं जर आपण केलं, त्या संकटावर आपण मात केली, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे ना. म्हणून समर्थ म्हणाले, संकटांना भिवू नकोस.
जीवनात, आयुष्यात बघा त्रास होत असतो, अडचणी येत असतात, कोणाला कसलं टेन्शन असतं, संकट कोणाला सांगून तरी येत नाहीये. आपल्याकडे बघा एखादे पैसे भरायचे आहेत, परंतु पैशासाठी आपलं संपूर्णपणे आपण टेन्शन घेत असतो, संकट उभी राहत असतात. आता पैसे कसे जमा करायचे आहेत, लोकांचे घेतलेले आहेत, लोकांना द्यायचे आहेत, असा आपण फक्त विचार करत असतो आणि त्यामध्ये आपण जीवन जगत असतो. परंतु नुसतं विचार करून काय मिळणार आहे का? नाही. त्यासाठी कर्म केले पाहिजे, कार्य केले पाहिजे. समर्थ म्हणाले, आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. म्हणून आयुष्यात अडचणी आल्या तरी सामोरं गेलं पाहिजे. संकटांना संधी म्हणून आपण पाहिलं पाहिजे. संकट आलं म्हणून आपण जर लपून बसलो तर त्या जीवनाला, आयुष्याला अर्थ नाही. संकट आलं की समजायचा एक संधी आपल्याला उपलब्ध झालेली आहे आणि त्या संधीचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. प्रत्येक समस्येमध्ये एक नवीन संधी दडलेली असते. लोक जशी आपली परीक्षा पाहत असतात ना, की हा या प्रश्नाचं उत्तर देईल का, एवढे सर्वजण मुलं असतात. बघा, एखादी परीक्षा असेल, त्या परीक्षांना जगातून सर्वजण तयार होत असतात, परंतु त्यातला कोणीतरी एक सिलेक्ट होतो, बरोबर की नाही? मग तसंच आहे, अनेक संकट येत असतात, परंतु त्या संकटातून आपल्याला प्रत्यक्षामध्ये एक नवीन संधी दडलेली असते, ती शोधायची, जी आपल्याला पुढे जाण्यासाठी मदत करू शकते. आपण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो त्यावर आपण मात केले पाहिजे. समस्यांना सामोरं जाऊन उपाय शोधता आला पाहिजे, बरोबर की नाही? जर आपण एखाद्या परीक्षेला जात आहोत, आपल्याला यश मिळत नसेल, तर आपल्यामध्ये नकारात्मक विचार, नकारात्मक दृष्ट्या न पाहता अजून आपल्याला मेहनत करायची आहे, अजून आपल्याला प्रयत्न करायचे आहेत, असा दृष्टिकोन आपण ठेवला पाहिजे ना. परंतु पुढील प्रयत्नामध्ये आपण यश नक्कीच मिळवणार आहोत. ज्याप्रमाणे प्रत्येक समस्येला सकारात्मक दृष्ट्या पाहून त्यावर मात करण्यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे आपण आपल्या जीवनात नक्कीच यशस्वी होऊ शकतो.
एखादी परीक्षा असेल, पुन्हा भाग का दिलेला आहे, आता परीक्षेला सामोरं जायचं आहे, संकट कसलं उभं राहणार आहे. जर आपण अभ्यास केला, दिलेला गृहपाठ, दिलेला वर्गपाठ जर आपण पूर्ण केला तर नक्कीच आपल्याला चांगले मार्क मिळणार आहेत. मग कुठलेही सर येऊ दे किंवा कुठलेही टीचर येऊ दे, आपण आपल्या प्रश्नपत्रिकेनुसार आपण उत्तरं लिहिणं जरुरी आहे. संकट केव्हा उभं राहतं? जर आपण अभ्यास केला नाही, मग आपण दुसऱ्यांवर अवलंबून असतो, मला पुढचा दाखवेल किंवा मागचा विद्यार्थी दाखवेल. परंतु समोर जर कोणी बघा टीचर किंवा सर कडक शिस्तीचे आले, आपल्याला बघून नाही दिलं, मग शेवटी संकट उभं राहणार ना, मग आपल्याला कमी मार्क मिळतील, नापास होण्याची शक्यता, वर्ष फुकट जाईल. मग त्यामुळे आपल्याला काय होतं, चिंता होत असते, टेन्शन होत असतं. यावर उपाय काय? तो उपाय म्हणजे प्रयत्न करणं गरजेचं आहे. जर प्रयत्नच जर आपण केले नाही तर आपल्याला यश मिळेल का हो? नाही. प्रयत्नांती परमेश्वर ना, परमेश्वर सर्व पाहत आहे, ज्याच्या दृष्टी खालून गेले ऐसे काहीच नाही उरले. आपण विचार करतो, अरे मला कोण नाही पाहणार, माझ्याकडे कोणीच पाहत नाहीये. परंतु आपण प्रत्यक्षात जे कार्य करणार आहोत त्या कार्याचं फळ आपल्याला परमेश्वरच देत असतो. परंतु आपण जीवनामध्ये अडचणी आल्या, संकट उभं राहिली की आपण घाबरून जातो. त्याला घाबरायचं नाही. आपण प्रत्यक्षात नवीन संधीची वाट पाहायची. संधी निघून गेल्यानंतर फायदा नाहीये, बरोबर की नाही? पुन्हा पुन्हा संधी येत नाही. बघा, प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो, एखादी मॅच असते, त्या मॅचमध्ये प्रत्येक खेळाडू 50-50 रन धावा करत नाही. 50 रन काढतो का? नाही काढत. काही वेळेला उत्कृष्ट फलंदाज सुद्धा 0 धावांवर बाद होतो. मग आपण विचार करतो, अरे ज्याच्यावर संपूर्णपणे विश्वास ठेवला होता, तो संपूर्णपणे टीम जिंकून देणार होता, तो 0 रनांवर बाद झाला. मग आता आपल्या पुढे संकट उभं राहिलं, टीम पुढे संकट उभं राहिलं, मग आता जिंकवणार कोण? बाकीचे बघा, प्रत्यक्षपणे जे गोलंदाज असतात ते सुद्धा प्रयत्न करतात आणि सामना जिंकून देतात. आपण विचार करतो, अरे प्रत्येकामध्ये कौशल्य आहे, प्रत्येकामध्ये कला आहे, परंतु ती कला आपण पुढे आणत नाही, ती लोकांपुढे आपण सादर करत नाही. आपण फक्त विचार करतो, अरे माझ्यापेक्षा हा सर्रास आहे, माझ्यापेक्षा हा उत्कृष्ट आहे. आपण एकमेकांना काय करत असतो, आपल्यापेक्षा जास्त मानत असतो आणि आपण आपल्याला कमी मानतो. त्यामुळे का होतं की आपल्यातला जो आत्मविश्वास आहे ना तो कमी होतो. आपल्याला जे करायचं आहे ते राहून जातं. म्हणून आपल्याला पण सुंदर प्रकारे देह प्राप्त करून दिलेला आहे. संकट आलं, प्रसंग येत असतात, प्रसंग जात असतात, म्हणून घाबरून जायचं नाही. आणि आलेल्या संकटांना, आलेल्या समस्या पुढे एक नवीन संधी प्रत्यक्षात भगवंत आणत असतो. आपल्याला पुढे जाण्यासाठी मदत करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या संधीचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. म्हणून उत्तम प्रकारे भाग दिलेला आहे. संकटांना भिवू नकोस, संकटांना संधी म्हणून त्यावर मात करायला शिक. जय जय रघुवीर समर्थ.